याच्यामध्ये काही सिमेन म्हणजे सिमेन वगैरे नसतं. हे काही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा साईन पण नाही आहे. हे नॉर्मल समजून, हे नॉर्मल लुब्रिकंट देवाने दिलेलं आहे, निसर्गाने दिलेलं आहे आणि हे देवाने दिलेली किंवा निसर्गाने दिलेली एक चांगली पद्धत आहे, नॉर्मल पद्धत आहे. नमस्कार मित्रांनो, असंख्य माझ्याकडे पेशंट येतात की त्यांची एक छोटीशी कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, जेव्हा केव्हा मी समागम करायला जातो आणि क्रिया करायला जातो तेव्हा माझ्या इंद्रियातून एक चिकट चिकट द्रव निघतो, स्राव निघतो आणि त्याच्यामुळं मला आलेलं इरेक्शन माझं रिव्हर्स होऊन जातं. त्याच्यामुळं मी प्रॉपर सेक्च्युअल एन्जॉयमेंट किंवा प्रॉपर इरेक्शन आल्यामुळं प्रॉपर मी सॅटिस्फॅक्शन माझ्या पार्टनरला देऊ शकत नाही. असे बरेच पेशंट माझ्या क्लिनिकला येतात आणि याच विषयावर आज आपण थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा नक्कीच प्रयत्न करूया. मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण सेक्स एज्युकेशन द्यायचा नक्कीच एक प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की म्हणजे काम क्रीडा करताना किंवा संभोग क्रिया करताना जर तुम्हाला पण तुमच्या इंद्रियामधून काही चिकट चिकट पदार्थ दिसला असेल किंवा तो जात असेल तर याला तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. याला आम्ही प्रिकम म्हणतो आणि प्रिकम येणं खूप कॉमन आहे. याला आम्ही इन शॉर्ट लव्ह फ्लुइड म्हणतो. हे देवाने दिलेलं एक नैसर्गिक लुब्रिकंट आहे. कारण केव्हा केव्हा आपल्या पार्टनरला प्रॉपर जर तुम्ही उत्तेजित केलं नाही आणि तिला प्रॉपर ओलावा निर्माण झाला नाही तर नक्कीच तुम्हाला या प्रिकमची गरज पडते आणि हे देवाने दिलेली किंवा निसर्गाने दिलेली एक चांगली पद्धत आहे, नॉर्मल पद्धत आहे. पण तुम्ही काय करता, याला ॲबनॉर्मल समजून जाता. कारण की माझ्याकडे बरेच पेशंट असे येतात की त्यांनी चिकट चिकट द्रव इंटरकोर्स करण्याच्या अगोदर जर बघितलं तर त्यांना त्यांचं इरेक्शन जे आलं असतं त्यांना वाटतं की आपलं Premature Ejaculation झालं आणि आलेलं इरेक्शन त्यांचं रिव्हर्स होतं आणि हे होतं त्यांच्या परफॉर्मन्स अँझायटीमुळं किंवा त्यावेळेला आलेल्या अँझायटीमुळं. तर मित्रांनो, अशा जर तुमच्याबरोबर घडत असेल तर या चिकट द्रवाला किंवा चिकट पदार्थाला बिलकुल महत्त्व देऊ नका. याच्यामध्ये काही सिमेन म्हणजे सिमेन वगैरे नसतं. हे काही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा साईन पण नाही आहे. हे नॉर्मल समजून, हे नॉर्मल लुब्रिकंट देवाने दिलेलं आहे, निसर्गाने दिलेलं आहे, त्याला तुम्ही एन्जॉय करा. पण तुमच्या चुकीच्या किंवा समजुतीमुळे गैरसमजूत नाही समजा हा तुमच्या गैरसमजुतीमुळं हे तुम्ही laingik samsya निर्माण करतात आणि त्यासाठी तुम्ही ऑनलाईन औषधी किंवा एखाद्या बंधू डॉक्टरकडे जाऊन औषधी घेत असता. आणि जे हिंदी साईडचे लोक असतात, जे बिहार यूपीचे लोक असतात, ते याच्याबद्दल खूप कॉन्शियस असतात आणि ते पेशंट माझ्याकडे खूप यासाठी जास्त येतात. तर मित्रांनो, हा आजार नसून हे एक नॉर्मल आहे. हे तुम्ही जर समजून घेतलं तर मला वाटतं की कोणालाच याच्याबद्दल काही इश्यू नसणार किंवा काही प्रॉब्लेम नसणार. धन्यवाद मित्रांनो.